राजकोट किल्ला बंद असतानाही शिवपुतळ्याला भेट देण्यासाठी पर्यटकांची गर्दी. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चौथऱ्याभोवती सध्या दुरुस्तीचे काम सुरू आहे. हे काम पूर्ण होईपर्यंत पर्यटकांना किल्ल्यावर जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. असे असले तरी पर्यटक शिवपुतळ्याचे दर्शन घेण्यासाठी आणि आजूबाजूच्या निसर्गरम्य परिसराचा आनंद घेण्यासाठी राजकोट येथे गर्दी करत आहेत. पावसाळा सुरू असून आणि किल्ला बंद असतानाही अनेक पर्यटक शिवपुतळ्यासोबत फोटो काढण्यासाठी आणि निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी येथे येत आहेत.
अपडेट राहण्यासाठी loksamvad eighteen news चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
आम्ही कोल्हापूरवरून आलो आलो आहोत इकडे. मालव आम्ही मालवणमध्ये फिरलो आणि त्यानंतर आम्ही सिंधुदुर्ग आणि राजकोट किल्ला बघण्यासाठी खास करून इथं आल आलो आहोत. नव्यानेच हे हा महाराजांचा पुतळा त तयार केलेला आहे आणि तो बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. कालच युनेस्को यादीमध्ये सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्याचा समाविष्ट झालेला आहे. त्या त्याचा आम्हाला खूपच अभिमान वाटतो आणि आम्ही महाराष्ट्रात राहतो याचा याचा पण आम्हाला खूप अभिमान वाटतो.